मग अशी गाजरं का मका मोडली, आता शर्टासनी गाजरं काढून घेऊन जाते घरी. उन्हाचा काव पडलाय नुसतं, तोंड वाळून गेलंय. पाणी बी नाही आणलं, आणलेलं तेवढं संपलं. बाटलीनं पाणी किती पुरायचं. लवकर घरी जायचं म्हणून आली बाटली घेऊन, तिथं झाला उशीर. मकाच मोडायची कवाच्या कवा होईना. मग आता म्हणलं थोडी मोकळं जाण्यापेक्षा शर्टांना गाजरं न्यायची, नाहीतर नाही नेलं का अजून माघारी यायचं, अजून न्यायचं, त्याच्यातच दिवस जायचं. परत 5 वाजता अजून येऊन मोडायला लागेल थोडी मका. काढते पटापटान जाते घरी घेऊन गाजरं. गाजरं बी खराब व्हायला लागले, ह्या आतनं किडायला लागली ती. लय पाणी झाल्यामुळं कोणास ठाव
का आतलं खराब झाले सगळीच.
हा? ठीक आहे.
कापून पाला द्यावा वरचा नुसतं मग.
टाकायची तशीच नेऊन आणि कापून त्याला कापत बसा अजून. चिंदळून नुसती आपली. गवत काढावं म्हणलं, पण आता गवत काढायला लय उशीर होतो या उन्हाचा कार पडलाय नुसता. किती 12लाच ऊन पडतं या माणसाला, न घरात निघायचं ती न निघायचं बाहेर करतंय. मुलकाचं ऊन आहे. पाणी तर भरलंय का नाही घरी कोणास ठाव अजून. घरी जाऊन अजून पाणी भरायचं, धुणं धुयाचं, भांडी घासायची. लवकर आल्यावर जिथल्या तिथं टाकायचं नाही यायचं मळ्यात. ऊनच पडतंय तर काय करा, उन्हाळ्या बियाण लवकर येवं लागतंय, तरी बी ऊन होतंयच. 12 वाजेपर्यंत ऊन घ्यायला लागतंय, तर ती होतंय मळ्यातलं काम. रोजगारी लावून तर जमतंय का आपल्याला? रोजगारी वीस 400 न 300 न हजेरी मागते, ती बी 12 वाजेपर्यंतच. परत त्याच्या पुढं नाही ती कामं करत. त्यांना तर काय म्हणा ऊनच पडतंय, आपल्यालाच करू वाटत नाही तर ती कशानं करायची 12 वाजता. तर हे बघा, ही रान एक काढलं 2 दिवस घरच्या घरी. तिथं होतं जरा पातळ होतं, वर लय दाट आहे मका, पातळ होता होती ती काढली आपली. आता तेवढी मका काढायची झाली का तिकडं अजून तो का ती उभा आहे, तिकडली अजून काढायची. तिकडली काय नाही, याची वरच्या वर वरच्या वर गुरात काढून. पण ही मका लई हे होती. चांगली पिशवी पेरलेली हो, चांगली बियाची, त्यामुळे ही काढली पटकन आपली. ती गुरांनाच केली आहे तिकडली मका, नरम बी आहे जरा. आहे का ही गाजर, याक बी गाजर आहे का तर खरा. पाणी लय झालंय, पाणी इथं चेंबर आत खोललेला कोण असतो, खुलूनच ठेवला होता का काय. गाजरच नाही आहे. हाय पाला केवढा मोठा आणि गाजर केवढा खराब झाली ती गाजर, नासली जास्त पाण्यानं. नाहीतर चांगल्या पाणी नसतं तरी काय असली असती की चांगलं गाजर आहे, लाल भडक आहे का. खाते जरा. इस्तच घालायचं आहे तर.
त्यापासून आज आणायला लागते ह्यात शर्ट हिंडवायला. चला जाते आता घरी, ऊन लय झालंय. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण भेटू आता परत ना. तोपर्यंत राम राम.